वळसंग टोलनाक्याजवळ कारच्या भीषण अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत महिलेचे नाव रत्नाबाई चन्नप्पा दारफळे, वय वर्ष 40, राहणार लिंबी चिंचोळी, तालुका दक्षिण सोलापूर असे आहे. हा अपघात 31 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4:45 वाजता घडला. प्राप्त माहितीनुसार रत्नाबाई रस्त्याच्या कडेला गवत काढण्याचे काम करीत होत्या. यावेळी KA 36 Z 9045 क्रमांकाच्या कारने त्यांना जोरदार धडक दिली, ज्यामुळे हा अपघात घडला. अपघातानंतर रत्नाबाई यांना तातडीने सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थातच सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचे समजले. याबाबत अधिक माहिती सायंकाळी माध्यमाशी बोलताना नातेवाईकांनी दिली आहे.
सतीश अप्पाराव दारफळे माझं नाव. ते वारलेले माझे काकू आहेत. ते रोडला कामाला होते. अचानकपणे मागून गाडी येऊन त्यांना ठोकून गेले आणि काय असेल ते.
काय काय काम करत होते ते?
ते गवत कापत होते.
कुठं, कुठल्या?
पर्सन मिल, विश्वत मिलच्या पुढं.
ते शासकीय कर्मचारी होते, कामाला होते?
JRL, JRL. हां, रोडचं.
राहायला कुठं होते तुम्ही?
लिंबी चिंचोळी, तालुका चडचण, सोलापूर.
आणि किती वाजता झाला अपघात हे?
4:40 आज संध्याकाळी.